पुणे शहर व परिसरात सर्वत्र माघी श्री गणेश जयंती अर्थात विनायक चतुर्थी अखिल लक्ष्मी नगर शाहू वसाहत गणेश प्रतिष्ठान तर्फे मोठ्या उत्साहात व भक्ती भावाने साजरी करण्यात आली. गणपती मंदिरामध्ये सकाळपासूनच धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी गणेश जयंतीचा सोहळा पार पडला. मंदिरामध्ये जन्मसोहळा पाळण्यात गणपती बाप्पांची मूर्ती ठेवत जल्लोष करत भक्ती भावाने साजरा केला. यावेळी महिलांसाठी हळदीकुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या प्रमाणात महिला भगिनींनी दर्शनासाठी रांगा लावल्याचे पाहायला मिळाले. जन्म सोहळ्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील गणेश भक्तांनी महाप्रसादाला प्रचंड गर्दी केली होती. याप्रसंगी दीपक उर्फ बाबाशेठ मिसाळ यांनी उपस्थित राहून गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या. त्या सोहळ्यासाठी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अनिल जाधव व अनिताताई जाधव, ऐश्वर्या जाधव, मंडळाचे कार्यकर्ते रोहित शिंदे, रोहन शिंदे, आकाश ढवळकर, शेखर कवे, गिरीश उर्फ पिंटू सावंत, चंदन ढोले, मुकुंद भुतडा, दिनेश पिसाळ, सुभाष कोंडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
मी अनिल मारुती जाधव, अखिल लक्ष्मी नगर गणेश प्रतिष्ठान या मंडळाचा संस्थापक अध्यक्ष आहे. मी गेले 35 वर्ष मंडळ स्थापना झाल्यापासून मंडळ आणि मंडळाचे उभारणी करण्यापर्यंत आमचे सर्व कार्यकर्ते आम्ही सदैव काम करत आहोत. इथं गणेश जयंती वारकरी संप्रदायांना राहण्यासाठी जागा 2000 वारकरी असतात. गणेश जयंतीनिमित्त आमच्या इथं कमीत कमी नाही म्हणलं तर दर जन्माला आम्ही जन्माला महत्त्व देतो, उत्सवाला नाही. गणेश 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 जयंती म्हणजे गणपतीचा जन्म या प्रमुख कारण म्हणून आम्ही इथं महिलांना जेवढे गणेश जन्माच्या दिवशी येतात तेवढ्या महिलांना आम्ही काहीतरी गणपतीचं वाढदिवसानिमित्त सर्वांच्या वाढदिवसानिमित्त वाटतात, काहीतरी गिफ्ट देतात. तर आम्ही त्या पद्धतीने 2000 महिलांना किंवा 1000-1500 महिलांना आम्ही गिफ्ट देतो. जे गणपती जन्माला उपस्थित असतात त्यांना सर्वांना चांगलं त्याच्या दृष्टिकोनातून गणपती जन्म सगळ्यांना आम्ही ते हे करतो. त्यामुळं आज इथं गेल्या 35 वर्ष आम्ही गणपती मंडळाची स्थापना झाल्यापासून आज 2025 आज 4 दिवस झाले कार्यक्रम आहे भजनी मंडळाचा. 3 दिवस भजनी मंडळ आहे. चौथ्या दिवशी गणेश जन्म, पाचव्या दिवशी आमच्या इथं जेवण आहे. आज 1001 लोकांचं जेवण असतं. काल 2000 महिला गणपती जन्माच्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आज इतर आसपास लोक म्हणजे इतर सर्व पर्वती गाव, लक्ष्मीनगर, सुदर्शन, परदर्शनमधील लोक सर्व भाविक येतात आणि आम्हाला सहकार्य करतात, प्रतिसाद देतात. त्याबद्दल मी त्यांचे बी नागरिकांचे बी धन्यवाद मानतो. आणि ह्या सर्व दृष्टिकोनातनं गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे, त्यामुळे हिंदू धर्माचं काम, हिंदू धर्माचं तत्व आणि हिंदू धर्माची माहिती जेवढे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून असं आमची माहिती करतो. तसंच गणपतीला यावेळेस 9 किलो चांदी आम्ही दागिने केलेत. ते संघाचे प्रमुख डॉक्टर करमळकर आणि डाबी आणि वाघ हे या परिसरातील प्रमुख, त्यांच्या हस्ते देवधर, सुनील देवधर त्यांच्या हस्ते आम्ही गणपतीचे दागिने गणपतीला अर्पण केलेत. आणि ह्या वर्षी आम्हाला गणपतीच्या दृष्टिकोनातनं चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. दरवर्षी असाच लोकांचा प्रतिसाद मिळावा एवढं बोलतो, इथंच बोलतो, इथंच थांबतो. धन्यवाद.
अखिल आज या ठिकाणी अखिल लक्ष्मीनगर शाहू वसाहत गणपती मंडळामध्ये सालाबादप्रमाणे दरवर्षी गणेश जन्माच्या दुसऱ्या दिवशी इथं हजारो कार्यकर्त्यांना इथं जेवणाचं म्हणजे जी जी मंडळामधली कार्यकर्ते असतात त्यांना आणि परिसरातल्या नागरिकांसाठी एक प्रसादाचा या दिवशी वाटप असतं. त्या वाटपाला माजी नगरसेवक अनिल भाऊ जाधव यांनी बोलवलं, त्यामुळे मी इथं आलो. बऱ्याच ठिकाणी जायचं आहे अजून, तर इथून मी त्यांच्या जुन्या मंडळातनं सुरुवात केली, त्यांनी इथं आणलं, तर इथून पुढं जायचं. खूप सुंदर असं जेवण आहे, हजारो लोक दरवर्षी जेवतात. आणि त्यांना मी सांगितलं इथून पुढं काय लागलं तर माझ्याकडनं, म्हणजे ते नेहमी मला सांगितलं तर मी करतोच, पण त्यांनी अजून सांगावं, मी अजून करेल. गणेश जयंती निमित्त सर्व नागरिक भक्तांना माझ्या सहर्ष शुभेच्छा.
अखिल लक्ष्मीनगर शाहू वसाहत मित्र मंडळ गणेशोत्सव गणेश जयंतीनिमित्त आम्ही जो कार्यक्रम राबवतो, 35 वर्ष हा कार्यक्रम आम्ही व्यवस्थित पार पाडतो. तशाच आमच्या महिला कार्यकर्त्या तर तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते सर्व आम्हाला मदत करतात. आणि दरवर्षी आम्ही गणेश जन्मानिमित्त वाण वाटप, हळदी कुंकू समारंभ जो पार पाडतो तो मोठ्या प्रमाणात आमच्या इथं साजरा होतो. तर सगळ्या महिला आम्हाला प्रतिसाद चांगल्या देतात, त्यांचे मी सगळ्यांचे आभार मानते.
मी दस पोळेकर. गेले 35 ते 40 वर्ष आमचे माननीय नगरसेवक अनिल जाधव आणि अनिताताई जाधव यांच्याबरोबर आम्ही सतत या भागात पूर्णपणे विकासाचं काम करत आहोत. कसा सर्वसामान्य माणसांना त्याचा उपयोग होईल, कसं सर्वसामान्य माणसाचं जीवनमान उंचावेल यासाठी आम्ही सतत प्रयत्न करत आहोत आणि त्याच्या माध्यमातून हे असे सांस्कृतिक कार्यक्रम होणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने मग गणेश जन्म असेल, गणपती उत्सव असेल, दत्त जयंती असेल, ज्येष्ठ नागरिकांना काय अडचणी असतील किंवा वारकरी जे असतात पायी वारी जाणारे, ते वारकरी या ठिकाणी 2 दिवस या ठिकाणी मुक्काम करतात आणि आम्ही सर्व कार्यकर्ते अखिल शाहू वसाहत मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष अनिल जाधव त्यांच्या आम्ही सगळे कार्यकर्ते त्याला पूर्णपणे मदत करतो आणि ती सेवा या मंडळाच्या हातून चांगल्यापणे होत असते. हे असं मंदिर हे जे आहे गणपती मंदिर, असं या भागात कुठं असं मंदिर नाही की ज्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस सहज येऊन दर्शन घेतो आणि आपली परमेश्वराजवळ आशीर्वाद मागतो. अशा प्रकारचं या ठिकाणी चांगलं काम चालतं आणि प्रत्येक चांगल्या कामाला आम्ही आघाडीवर असतो, एवढं बोलतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो.